नमस्कार ताईनो, तर ही कने संध्याकाळच्या जेवणाची वेळ आहे आणि मी आहे प्रतिभा, तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं माझ्याकडे भाजीसाठी काही नव्हतं, दोन वांगी शिल्लक होती. म्हटलं ती दोन वांग्याची कनी भरीत करायचं आहे, त्यासाठी मी वांगी भाजायला ठेवली थोडंसं तेल लावून आणि म्हटलं तेवढीशी दोन वांग्याची भाजी पुरणार नाही, म्हणजे भरीत ते काय पुरणार नाही. म्हणून मग मला आठवलं की माझ्या घरावर कनी जे टोमॅटोचा वेल आलेला आहे त्याला 2-3 टोमॅटो लागलेले आहेत, म्हणजे अजून कच्चेच होते, पिकलेले नव्हते. त्यानंतर आपण खिडकीच्या बाहेर पण मी बिया टाकते ना, तिथे पण टोमॅटो लागतात, तर तिथले दोन सापडले. असं 4-5 टोमॅटो माझ्याकडे सापडले. मग मी ते काय केले, पातळ असं चिरून घेतलं, त्यानंतर धुवून घेतलं, म्हणजे त्यामधल्या बिया जातील असं. आणि तव्यावर कनी तेल टाकून असं चटचट भाजायला ठेवलेलं आहे, म्हणजे तांबूस कलरचा डाग पडेल तोपर्यंत कनी भाजून घ्यायचं ते टोमॅटो. तर एका बाजूला माझं दोन्ही कनी वांगी भरतासाठी भाजून झाली होती, म्हणून मग माझ्याकडे शेंगदाण्याची भरट पण थोडीशीच होती, म्हणून गॅसवर कढई ठेवली दुसऱ्या बाजूला आणि शेंगदाणे भाजायला घातलेत. म्हणजे इकडे टोमॅटो भाजताना तिकडे शेंगदाणे पण भाजले जातील. तुरीची डाळ संपली होती म्हणून मी बरणीमध्ये तुरीची डाळ भरून घेतली, कारण हा एकदमच बाजार मी पावसाळ्याच्या अगोदर भरला होता, त्यामुळे तुरीची डाळ माझ्याकडे शिल्लक आहे. त्यानंतर आमटी मी मोड आलेली मटकी असते त्याची केली. त्यानंतर कच्चा कांदा घालून टोमॅटोचं भरीत पण केलं आणि इथं तव्यामध्ये कनी माझं टोमॅटोची भाजी पण झालेली आहे, मस्त चवीला झालेली ताज्या ताज्या कच्च्या टोमॅटोची भाजी.
तर
ती टोमॅटोची तव्यातली भाजी मी कशी केली ही थोडंसं कनी थोडक्यात आणि पटकन सांगते. टोमॅटो डाग पडेल तोपर्यंत तेल घालून भाजलं, ते काढलं, त्यानंतर परत तेल घातलं, कनी रुटीन चालू झालेलं आहे, त्यामुळे जेवण काय माझं लवकरच आवरतं.
पोरांचे पण जिरा मोहरी घालायची, कांदा घालायचा, त्यानंतर कनी आपलं घरगुती लाल तिखट, मीठ, हळद टाकायची आणि हे.
इथं आता मी देवपूजा करायला घेतलेली आहे. चिरलेले भाजलेले टोमॅटो टाकायचे, त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि बारीक गॅसवर वाफेवरच कनी आपण ती भाजी शिजवून घ्यायची. मस्त अशी भाजी लागते बघा, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. हे आता चालू आहे ना, हा माझा दुसरा दिवस आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीचे सकाळ आहे. आता कसं पोरांचं रुटीन चालू झाल्यामुळे जेवण पण माझं लवकर आवरते. तर घरातली सगळी कामं आवरल्यानंतर मी आता देवपूजा करायला घेतलेली आहे. आणि आज सोमवार आहे आणि बरेच महिने मी कनी गावातल्या महादेवाच्या मंदिरात पण गेली नव्हती. आज ठरवलं होतं की आज लवकर कामं आवरलेत तर जायचं, म्हणजे सकाळी म्हटलं होतं की 12च्या आत जर सगळं माझी कामं आवरली तर जाईन, आणि माझं योगायोगानं आवरलं पण 12च्या अगोदर, म्हणून म्हटलं आज कनी जाऊन यावं. तसं तर मी दर सोमवारी जाते, पण बरेच महिने आता गेलेच नव्हते, म्हणजे जवळजवळ कनी मे महिन्यापासून माझं जाणं झालंच नव्हतं आणि आज इच्छा झाली तर म्हटलं जाऊन यावं. त्यासाठी मी इथं कनी चाफ्याच्या झाडाला माझ्या फुलं लागायला चालू झालेत, म्हणजे 1-2 फुलं अशी भेटतात, ती फुलं पण मी काढून आणलेली आहेत, महादेवाला चालले तर त्यांना अर्पण करेन. त्यानंतर अगरबत्ती, दूध, पाणी, कारण मला दुधाचा अभिषेक करते त्यासाठी, आणि थोडीशी साखर नैवेद्य दाखवायला.
म्हणून त्यानंतर आम्ही गावात गेलो, अभिषेक केला महादेवांना, त्यानंतर नमस्कार केला आणि परत घरी आलो. त्यानंतर जेवण केलं, भांडी वगैरे आवरली आणि ते मी कनी शूट केलेलं माझं गॅलरीमध्ये सेव्ह झालंच नाही, कारण पूर्ण माझं स्टोरेज फुल्ल झालं होतं, त्यामुळे ते शूट काय झालं नाही आणि हे माझ्या नंतर लक्षात आलं. आणि कसं मग एकदा मूड ऑफ झाला की परत ते करू पण वाटत नाही, त्यामुळे मी काही बनवलंच नाही. हे आता दुसऱ्या दिवशीचं सकाळचं मी थोडंसं दाखवते. इथं मी काल गेलेली कनी तर येताना भाजी पण घेऊन आले होते. भाजी का पावसामुळे जास्त नव्हतं, म्हणजे 20 रुपयाला एक पेंडी मेथीची भेटली, 30 रुपयाला दोन, असं मग दोन आणल्या होत्या त्या. आज सकाळी पोरांना डब्यासाठी कनी मग चपाती आणि मेथीची भाजी दिली. भात पण झाला होता, आमटी करायची बाकी होती, कारण मला ह्या जगदाळच्या शेंगा काल आणल्या होत्या कनी, तर त्याचे दाणे काढून दाणं वांग्याची आमटी करायची होती, म्हणून ते तेवढं ठेवलं होतं. बाकीचं आजचे सकाळचे कामं पण माझे झालेले आहेत. आज काय हातानं कपडे धुवायचं नाही, कारण आज थोडीच कपडे आहेत आणि छोटे छोटे कपडे आहेत, त्यामुळे ती मी मशीनला लावलेली आहेत. जगदाळ्याच्या शेंगा असो किंवा वरण्याच्या असो, दाणा वांग्याची आमटी कनी ताज्यापेक्षा शिळी झाली की चवीला येते. म्हणजे अशा ठराविक ज्या आमट्या आहेत कनी, तुमच्या पोळीची येळवणीची आमटी म्हणा किंवा मटणाचा रस्सा म्हणा किंवा ही दाणवांग्याची आमटी म्हणा, ही ताजी असताना जेवढी चांगली लागत नाही ना, तेवढी शिळी झाली की चवीला लागते. त्यामुळे मला ही दोन वेळची करायची होती, म्हणून मी हे मोठ्या थोड्याशा भांड्यामध्येच फोडणीला टाकत आहे. आणि ह्यामध्ये मी काही जास्त टाकलंच नाही, फक्त टोमॅटो, जिरं, मोहरी, लाल तिखट, मीठ, हळद आणि दाणवांगं इतकंच घालून पाणी घालून शिजवून घेतलेलं आहे. आमटी फोडणीला टाकल्यानंतर त्याच्यात जे भांडी घेतली होती ते सगळे हातासरशी धुवून घेतली, कारण बाकीची भांडी वगैरे ओटा माझा झालेला होता, त्यामुळे म्हटलं तेवढंच कणी ते ठेवायला नको. काल मी कोथिंबीर पण आणली होती. पावसामुळे कोथिंबीर टिकत नाही आणि चांगली पण मिळत नाही. पावसामुळे असे कुजलेली देठं लगेच होतात आणि जास्त दिवस टिकत पण नाही. पण काय होते ताईनो, बघितलं का नाही घ्यायलाच होते, थोडी थोडी का असना भाजी आमटी टाकायला होईल म्हणायचं आणि घ्यायचं असं होतंय.
ती कनी थोडीशी अशी पावसाने भिजलेलीच होती, 10 रुपयाची मी आणली होती. ती थोडीशी निवडून ठेवली, त्याचा कचरा वगैरे, जगदाळ्याच्या शेंगांची सालं काढलेली ती सगळी कनी भरून आमटीला फोडणी टाकल्यानंतर तिथलं थोडंसं आवरून घेतलं. त्यानंतर गव्हाचं दळप पण करायचं होतं. ऊन होतं म्हणून म्हटलं गहू थोडंसं उन्हामध्ये ठेवायचं. त्यानंतर दुपारी थोडंसं निवडून घ्यायचं आणि गिरणीला लावायला बरं पडतं. चला तर ताईनो, ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. तुम्ही सर्वांनी माझा व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.